हे बघा, लाडू बघू शकताय तुम्ही किती अगदी खुसखुशीत असे झालेले आहेत. आणि यामध्ये ना आपण अगदी कमी मेजरमेंटमध्ये हे लाडू बनवलेले आहेत, पण दिसायला किती आकर्षक दिसत आहेत. तर आपण एक लाडू आहे ना तोडून बघूया. तर हा लाडू आपण चेक करूया की लाडू अगदी चिवी झालाय, खुसखुशीत झालाय की कडक झालाय तो. ते बघा, दिसायलाच किती आकर्षक दिसत आहेत. आणि यामध्ये ना मुख्य म्हणजे आपण पूड केलेली नाहीये. ते बघा, अगदी खुसखुशीत झालेला आहे हा लाडू आणि आहे ना तोंडात टाकताच विरघळेल इतका सुरेख असा झालेला आहे. तर हा लाडू कसा केलाय त्यासाठी आहे ना पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथं गॅसवर आहे ना कढई ठेवली आणि यामध्ये ना आपल्याला एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि एक वाटी जर ही वाटीचं प्रमाण जर म्हणाल ना तर 50 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आहेत ना आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आणि अगदी पटकन होतात बघा, एक सारख्या रंगावर भाजून घ्यायचे. ते बघा, चांगले असे खमंग खरपूस भाजून घ्यायचे आणि एकसारख्या रंगावर भाजून घेतलेत मी. आता हे शेंगदाणे आपल्याला काढून घ्यायचेत. आता यामध्ये घालायचेत आपल्याला पांढरे तीळ आणि पांढरे तीळ सुद्धा मी ना 50 ग्रॅमच घेतलेले आणि हे सुद्धा चांगले भाजून घ्यायचेत आपल्याला. तर हलकासा आहे ना कलर याचा चेंज करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं ना, पांढऱ्या तिळातलं आहे ना जे मिनरल्स असतात ना ते ॲक्टिवेट होतात बघा. आणि कसं होतं ना की पांढरे तीळ आहे ना जरी तुम्ही आहे ना डायजेशनसाठी खाऊ शकता आणि थंडीमध्ये आहे ना पांढऱ्या तिळाचं खूप महत्त्व आहे. पांढरे तीळ जर म्हणाल ना तर शरीराला खूप हितकारक आहे, गरम आहे, शरीरामध्ये ना ऊब निर्माण करतात पांढरे तीळ. आणि हे पांढरे तीळ ना आपल्याला हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. त्यामुळे काय होतं ना त्याचा खमंगपणा सुद्धा चांगला वाढला जातो. आणि तुम्ही जर आहे ना पांढऱ्या तिळाची चिक्की करत असाल किंवा लाडू करत असाल ना तर त्यावेळेस सुद्धा बघा पांढरे तीळ आहे ना आपण भाजून घेतले ना तर त्याचा खमंगपणा चांगला वाढतो. तर एखाद दुसरा मिनिट आपल्याला हे शेंगदाणे, हे पांढरे तीळ आहेत ना सॉरी, ते भाजून घ्यायचे. ते बघा, हलकेसे डाग पाडून घेतलेत, अगदीच काळेभूर केलेले नाहीयेत. जर अगदीच करपट झाले ना तर तीळ आहेत ना कडू लागतात आणि हे तीळ आहेत ना आपल्याला काढून घ्यायचे. तर बघा, तीळ भाजून झालेत, शेंगदाणे सुद्धा भाजून झालेत.
आता एक मी आहे ना किचन टॉवेल इथं हातरून घेतलाय आणि आता काय करणार आहे मी, तर इथे ना हा ओरोटा घेतला आणि आपल्याला आहे ना काय करायचं, असं हाताने हलकेसे ही दाबून घ्यायचे. त्यामुळे काय होतं ना, तुम्ही मिक्सरला सुद्धा करू शकता, पण ही ट्रिक आहे ना बघा, माझ्या आईची ट्रिक आहे. जर कधी साल काढायची म्हटलं ना तर ती अशी काढते, त्यांनी काय होतं पटकन निघत असते. आणि थोडेसे असे म्हणतात ना याला, तर गावच्या भाषेमध्ये काय म्हणतात बघा, दुखवून घ्यायचे असे थोडेसे. तर तुमच्याकडे ना असे शेंगदाणा असं फोडायला मधून कट करण्यासाठी काय करतात बोलतात ना, ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघा बोलता बोलता यातली साल सुद्धा चांगली अशी सेपरेट व्हायला लागली आहे. जर असं जर करायचं नसेल ना तर काय करायचंय, दुसरी ट्रिक सांगते. हे शेंगदाणे आहेत ना, नुसतं असे चोळून जरी घेतले ना तरी बघा याची साल आहे ना चांगली अशी सेपरेट होती. हे राहिलेलं आपण यावर काढून ठेवूया आणि ह्याची जी साल निघाली आहे ना ती आपण काढून सेपरेट करूया. ते बघा साल काढून घेतली, तर मी काय करणार आहे, जे वरूट आहे ना त्यांनीच आपल्याला असं हे करून घ्यायचंय. तर बघा तुम्ही मिक्सरला सुद्धा करू शकता, पण थोडंसं असं आहे ना फोडून घेतलं ना शेंगदाणे तर त्याची चव खूप छान लागते. तर काय झाले ना, माझा किचन जो आहे ना तो छोटा आहे, तर हा किचन जो आहे तो माझ्या आईचा किचन आहे आणि मी आली माझ्या आईच्या इथं आणि तिथं तुम्हाला आईच्या ट्रिकने ही रेसिपी दाखवते मी. ते बघा अगदीच बारीक केलेले नाहीयेत आणि अगदीच मोठे सुद्धा नाहीयेत, मीडियम आहेत. ते हे साईडला ठेवायचे आपल्याला. आता यामध्येच ना आपल्याला हे तीळ ऍड करून घ्यायचे, मिक्स करूया चांगले. आता हे साईडला ठेवूया. आता इथं तीच कढई ठेवली आणि ह्यामध्ये बघा 50 ग्रॅम गूळ घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला तूप घालायचं नाहीये किंवा तेलाचा सुद्धा वापर करायचा नाहीये. अगदी साधी सुध्या पद्धतीने आपण इथे ही रेसिपी करतोय. आता या गुळामध्ये ना आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचंय, कारण गुळ आहे ना व्यवस्थित असा मेल्ट झाला पाहिजे, विरघळला पाहिजे आणि आपल्याला ना याचा पाक करून घ्यायचा आहे. तर हा गुळ घेतलाय ना मी, तो सेंद्रिय गुळ घेतलेला आहे. जो पोळ्याचा गुळ असतो ना ते घेतलेला नाहीये मी. सेंद्रिय गुळ आहे ना शरीरासाठी बघा रक्तवाढीसाठी आणि कॅल्शियमचं प्रमाण यामध्ये जास्त असतं सेंद्रिय गुळामध्ये. म्हणून आहे ना आपल्या रोजच्या आहारामध्ये जितका तुम्ही सेंद्रिय गुळाचा वापर कराल ना तितकंच थंडीमध्ये ना शरीरासाठी तर खूप छान असतं. शिवाय जे हाडं असतात ना आपली, हाडं दुखतात किंवा हाडातनं कडकड आवाज निघतो, तर त्यावेळेस तुम्ही गुळ शेंगदाणं असं आहे ना ठेवू शकता. आणि संक्रांतीच्या वेळेस तर बघा आपण गुळाचे वेगवेगळे पदार्थ करत असतो, कारण गूळ तितकाच फायद्याचा आहे आपल्या शरीरासाठी. ते बघा गूळ सगळा वितळला आहे आणि आपल्याला ना याची एक तार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी ना इथं बघा वाटीमध्ये ना मी पाणी घेतलेले आणि या पाण्यामध्ये ना आपल्याला याचे थोडेसे थेंब घालून घ्यायचे आणि ना याचा आहे ना असा गोळीबंद पाक झाला पाहिजे. तर बघा गोळीबंद व्यवस्थित असा पाक होते आणि तार बघा असं उचललं ना तर तार याची व्यवस्थित अशी होतीये. ही तार होणं खूप महत्वाचं आहे. आता आहे ना गॅस या स्टेजला तुम्ही बंद करू शकता. तर मी गॅस आहे ना चालूच ठेवला आणि यामध्ये ना आपल्याला हे मिश्रण सगळं घालून घ्यायचंय. तर बघा जर आपण गुळाचं प्रमाण घेतलं होतं ना ते अगदी व्यवस्थित असं परफेक्ट झालेलं आहे. आता एखाद दुसरा मिनिट आहे ना आपण हे चांगलं परतून घ्यायचं यामध्ये. ते बघा कलर किती सुरेख आलेला आहे आणि ना आपल्याला हे पूर्ण असं थंड करून घ्यायचंय आणि मग आपण याचे लाडू कसे वळवायचे ते बघूयात. आता ह्या स्टेजवर मी गॅस बंद करून घेतला आणि हे पूर्ण थंड करून घेऊया. ते बघा मिश्रण आहे ना पूर्ण थंड करून घेतलेले. आता इथं ना हाताला ना थोडंसं तूप लावून घ्यायचंय आपल्याला आणि याचे ना आपल्याला लाडू वळवून घ्यायचे. तर माझ्या आईच्या इथं ना माझी आई पहिल्यांदा आहे ना अशी ह्याच्या लाडवाची ना ऑर्डर घ्यायची आणि खरंच लाडू अगदी खुसखुशीत होतो, अजिबात कडक होत नाही असा लाडू जर तुम्ही केला तर. आणि बघू शकता कलर किती सुरेख असा आलेला आहे. आणि असे सगळे लाडू आपल्याला करून घ्यायचे. तर बघा एकाच वाटीचा आपण अंदाजाने लाडू केले आणि बघू शकता किती जास्त प्रमाणात हे लाडू झालेले आहेत. आणि हे लाडू आहेत ना असेच आहेत ना 8 ते 15 दिवस नाही म्हटलं तर महिनाभर असेच राहतात, कारण ह्यातला जो पाक केलाय ना आपण तो अगदी परफेक्ट असा झालेला आहे. तर आहे ना एकदा या पद्धतीनं मकर संक्रांतीसाठी असे लाडू करून बघा आणि आवडले तर कमेंट बॉक्समध्ये मला कळवायला विसरू नका. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच खमंग आणि चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.